नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारकडून बचत गटांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आज घेण्यात आला आहे. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच महिलांचे सशक्तीकरण करण्याच्या अनुषंगाने राज्यामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री नारी शक्ती योजना राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने उमेद अंतर्गत बचत गटांना फिरता निधी देण्यात येणार आहे. महिला बचत गटांना तीस हजार रुपयापर्यंतचा फिरता निधी मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहायता बचत गटांना सद्यस्थितीत अधिकतम पंधरा हजार रुपये फिरता निधी म्हणजेच आर एफ वितरित करण्यात येतो. यामध्ये राज्य सरकारने वाढ केली असून आता ही रक्कम वाढवून तीस हजार रुपये करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनान्वये स्वयंसहायता बचत गटांची वर्गवारी करून अवर्गवारी प्राप्त होणाऱ्या स्वयंसहायता बचत गटांना तीस हजार रुपये देण्यात येणार आहे. तसेच वर्गवारी ब व क मध्ये येणाऱ्या स्वयंसहायता बचत गटांना प्रचलित पद्धतीने फिरता निधी देण्यात येणार आहे. अतिरिक्त फिरता निधी देण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाने निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व बचत गटांनी उमेदच्या कार्यालयात जाऊन आपली बँक खाती तसेच इतर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे गरजेचे आहे. वर्गवारीनुसार अभियानामार्फत ज्या बचत गटांना पंधरा हजार रुपये फिरता निधी देण्यात आला आहे त्यांना पुन्हा अतिरिक्त पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहे. याशिवाय नवीन बचत गटांना किंवा ज्यांना आधी निधी मिळाला नाही अशा बचत गटांना तीस हजार रुपये फिरता निधी म्हणजेच आर एफ देण्यात येणार आहे. महिला बचत गटांना उद्योग व्यवसाय करण्याकरिता मुख्यमंत्री नारी शक्ती योजनेअंतर्गत निधी देण्यात येणार आहे. त्यामुळे हा निधी जास्तीत जास्त महिला बचत गटांना मिळण्याकरिता उमेदद्वारे राज्यात किमान दोन कोटी बचत गट स्थापन करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आता अवर्ग गटातील स्वयंसहायता बचत गटांना तीस हजार रुपये इतका फिरता निधी देण्यात येणार आहे. आधी पंधरा हजार रुपये इतका निधी दिला जात होता. फिरता निधी अदा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाने निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात येणार आहे, ज्यामुळे या महिलांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी तसेच आत्मसन्मानाने जगण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.